28 डिसेंबर रोजी नागपुरात कॉंग्रेस आपला स्थापना दिवस जो आहे तो साजरा करताय. यासाठी कॉंग्रेसचे केंद्रातील आणि विविध राज्यातील तमाम मोठे नेते नागपुरात या रॅलीसाठी दाखल होणार आहेत. नेमकी काय तयारी आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी मुख्यमंत्री आणि कॉंग्रेसचे नेते अशोक चव्हाण आहेत. अशोक चव्हाण साहेब, काय तयारी करण्यात आलेली आहे?
आपण पाहताय की विदर्भामधून हा देशभरातला लोकसभेच्या पूर्वतयारीची बिगुल या ठिकाणी कॉंग्रेसच्या नेतृत्वाच्या माध्यमातून देशाला संदेश देणार आहोत. कॉंग्रेसचा स्थापना दिन 28 तारखेला आहे आणि त्याच दिवशी विदर्भातून संपूर्ण देशामध्ये ज्या आगामी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्याचं बिगुल या ठिकाणी वाजणार आहे. कॉंग्रेस संपूर्ण नेतृत्व या ठिकाणी हजर राहील. कॉंग्रेस अध्यक्ष खरगेजी, सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, प्रियंका गांधी, तमाम कॉंग्रेसचे केंद्रीय नेतृत्व आणि देशातलं नेतृत्व हजर राहणार आहे आणि लाखोच्या संख्येने ही सभा अपेक्षित आहे. मला वाटतं की देशातल्या तूर्त असलेलं भाजपचं एकंदरीत जे गेल्या 10 वर्षातलं जे परफॉर्मन्स आहे त्या तुलनेमध्ये कॉंग्रेस सरकार लोकांनी द्यावं, निवडून द्यावं. कॉंग्रेसनी देशातल्या अनेक समस्यांवर ज्या पद्धतीने लक्ष केंद्रित केलं आहे, बेरोजगारी आहे, देशामधल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विकासात्मक राज्यातले विकासात्मकचे प्रश्न आहे, महागाई आहे आणि या सगळ्या फ्रंटवर आपण पाहतोय की भाजप सरकार अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर ही जाहीर सभा एक मोठ्या प्रमाणावर देशामध्ये एक संदेश देणारी सभा राहणार आहे आणि कॉंग्रेस तयार आहे. या सगळ्या आव्हानांना समोर जायला कॉंग्रेस तयार आहे.
नागपुरात ही सभा होते आहे, देशाचं केंद्रस्थान मानलं जातं, संघाचं मुख्यालयसुद्धा या ठिकाणी आहे. कॉंग्रेस कशा प्रकारे नागपुरातून लोकसभा निवडणुकीचा बिगुल जो आहे तो?
नाही, आपण पाहताय की विदर्भाने नेहमीच कॉंग्रेसला साथ दिलेली आहे आणि त्यामुळे विदर्भाला कॉंग्रेसला आकर्षण विदर्भाचं राहिलं आहे आणि विदर्भाच्या लोकांना कॉंग्रेसच्या नेतृत्वाचं आकर्षण राहिलं. म्हणजे एक दुहेरी प्रेमाचे संबंध आणि विश्वासाचं वातावरण हे विदर्भामध्ये नेहमीच कॉंग्रेसला त्यांनी लोकांनी साथ दिलेली आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर ज्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, ज्या ठिकाणी ताकदीने आपण उतरू शकू आणि एक मेसेज जाईल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, कोणते कोणते नेते यामध्ये संबोधित करणार आहे रॅलीला आणि कशा प्रकारचं हे आयोजन?
ते नियोजन अद्याप सुरू आहे, पण आपण पाहताल की कॉंग्रेसचे त्या ठिकाणी मग रेवंत रेड्डी असतील, यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. अन्य नेते जे आहे सुखविंदर सिंग सुखू आहेत, त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. माजी मुख्यमंत्री बघेलजी आहेत, अशोक गेहलोतजी आहेत, कमलनाथजी येतील.
तर सर्वच प्रमुख नेत्यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात होस्टच आहे, महाराष्ट्राचा पुढाकार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात आणि केंद्रीय वर्किंग कमिटी आहे, ते सर्वच याच्यामध्ये हजर राहणार आहेत.
2 दिवसापूर्वी एक सर्वे आला होता, त्यामध्ये महाविकास आघाडी एक लीड करताना जास्ती जागा लोकसभेच्या जिंकतानाचं चित्र जे आहे त्या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. कसं बघताय?
अर्थातच असं आहे की जे वास्तव आहे तेच अपेक्षित आहे. त्यामुळे अर्थात आम्ही या सगळ्या सर्वेज हा ठीक एक आधार असतो, निव्वळ त्याला कुठल्याही गोष्टीला समोर जात असताना त्याला एक बेस पाहिजे, आधार पाहिजे. त्यामुळे आज मला अपेक्षा आहे की कॉंग्रेसला जनाधार आहे, जनमत कॉंग्रेसच्या बरोबर आहे आणि त्याचा एक प्रतिबिंब या सर्वेमध्ये आलेला आहे.
आपण बघितलं, हे होते अशोक चव्हाण ज्यांनी विविध विषयांवर भाष्य केलेलं आहे. तसेच 28 तारखेला जी सभा होणार आहे ती नक्कीच यशस्वी होऊन कॉंग्रेसला याचा मोठा फायदा येणार आहे, लोकसभा निवडणुकीत होणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.